नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण पिंपळगाव बसवंत आणि त्यासोबतच इतर काही बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कांद्याच्या भावामध्ये चांगल्या प्रकारची वाढ होत आहे आणि ही सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आणि त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा बाजारभाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आलेले आठ हजार चारशे क्विंटलची, किमान दर आहे एक हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे दोन हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार पाचशे पन्नास रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक आलेली आहे बारा हजार क्विंटलची, किमान दर आहे सातशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार एकाहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार सातशे रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.